श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे 108 पारायण आपण कसे करायचे, 108, 51, 21 पारायण कसे केव्हा करायचे, संपूर्ण नियमाटीसहित आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा आता स्वामी चरित्र सारामृत पारायण. आता स्वामी चरित्र सारामृत हा फक्त एक ग्रंथ नाही, हा महाराजांचा आत्मा आहे. आपण अनेक ग्रंथ वाचतो, अनेक पारायण करतो, पण स्वामी चरित्र सारामृताचं स्थान वेगळं आहे. कारण इथे फक्त कथा नाहीत, इथे महाराज स्वतः बोलतात. तुम्ही नामस्मरण करता, पूजा करता, फुलं वाहता, नैवेद्य दाखवता, पण खरं सांगा महाराजांना यात काहीच रस नाही. हे सगळं आपण आपल्या मनासाठी करतो. महाराजांना आवडते ती एकच सेवा आणि ती सेवा किती तळमळीने, किती विश्वासाने करता हे महत्त्वाचं आहे. महाराजांना कुठे ठेवले, किती फुलं वाहिले, किती दिवे लावले यापेक्षा तुम्ही महाराजांना मनात कुठे ठेवता हे जास्त महत्त्वाचं आहे. एकदा जर तुम्ही मनापासून श्री स्वामी समर्थ असं म्हटलं ना तरी महाराज प्रसन्न होतात. पण कधी कधी असं होतं की आपण खूप काही करत असतो तरी आयुष्य मात्र बदलत नाही, कारण आपलं प्रारब्ध असं असतं की त्यातून लगेच सुटका होत नाही आणि एवढ्या सहजासहजी तर लगेच होत नाही. मग अशा वेळेला महाराज जी अत्यंत आणि उच्च कोटीची सेवा देतात ती म्हणजे स्वामी चरित्र सारामृत पारायण. मग आज आपण पाहणार आहोत 51, 108 पारायण कसे करायचे, 2 पारायण एकाच दिवशी करता येतात का, एका दिवशीचा मधात गॅप पडला तर काय करायचं आणि सर्वात महत्त्वाचं हे पारायण का करायचं हेच तर पाहायचं आहे आपल्याला. कारण सगळेच स्वामी भक्त जुने नसतात, काही जण अगदी नवीन असतात, त्यांच्यासाठी देखील सविस्तर सांगणं गरजेचं आहे. अशा अनेक स्वामी भक्त आहेत की त्यांना सविस्तर माहिती नाही. मग बघा, विज्ञान जिथं थांबतं तिथून अध्यात्माला सुरुवात होते. विज्ञानाला अध्यात्माची जोड असणं खूप गरजेचं आहे. अध्यात्म आपल्याला मोक्ष शिकवतं, काहीही न मागायला शिकवतं. पण आपण संसारिक आहोत, आपल्या मनात इच्छा असतात आणि त्या इच्छांसाठी सेवा करणं चुकीचं नाही.
आई होणं, लग्न होणं, नवऱ्याच्या व्यसनातून बाहेर येणं, संसार सावरणं, कर्ज फिटणं, आयुष्यात येणारं प्रत्येक संकट, प्रत्येक दुःख यावर एकच मार्ग आहे, स्वामी चरित्र सारामृताचं पठण. आणि बघा, तुम्ही सुरुवात करा आणि तुम्हीच अनुभव घ्या. आता बघा, आपण पाहणार आहोत ते म्हणजे सेवा करताना त्रास होतो, दुःख वाढतं, अडचणी येतात, पण सेवा थांबवायची नाही. मला काहीही झालं तरी मी सेवा करणार, मी जिद्द पाहिजे. रात्री नवऱ्याचा बघा अगदी कटकट झाली, मुलांनी त्रास दिला खूप, घरामध्ये समजा आपण जॉईंट फॅमिली आहे, एवढा अपेक्षित नव्हता एवढा त्रास झाला, तरीही सकाळी उठून सेवा करायची. कारण आपण जे करतोय ते आपल्यासाठी, आपल्या संसारासाठी करतोय. आजही अनेक महिलांना घरात मारहाण होते. अशा घरात बायकोला मारतात त्या घरात कधीही लक्ष्मी नांदत नाही. कितीही यंत्र आणली, कितीही पूजा करा, उपयोग नाही. स्वामी चरित्र सारामृताने अशक्य गोष्टी शक्य होतात. बघा, पण माझं आयुष्य महाराजांनी पूर्ण बदलून टाकलं आहे. महाराज आहेत म्हणूनच तर मी आहे. महाराजांची इच्छा काय आहे? आपण भोग भोगणारच, अडचणी येणारच, दुःख येणारच, पण त्या दुःखाची, त्या अडचणीची तीव्रता कमी होते. हीच तर महाराजांची कृपा आहे. आता ग्रंथाबद्दल म्हणताल तर हा ग्रंथ छोटा आहे बरं, पण अनुभव आपण शब्दात सांगू शकणार नाही एवढा अनुभव आहे. 21 अध्याय आहेत. एक पारायण म्हणजे 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचणं. 2 पारायण एका दिवसात करता येतात. हो. गॅपनी करता येतात का? हो. रात्री करता येतात का? हो. फक्त 12 ते 12:30 दत्त महाराजांची ही भिक्षेची वेळ आहे, त्यामुळे आपल्याला हीच वेळ फक्त टाळायची आहे. मग तुम्ही कधीही अगदी स्वामींची सेवा करायला कोणतंच बंधन नाही. तुम्ही जेवण करा, नंतर सेवा करा, काहीच हरकत नाही. मग आता फक्त काळं वस्त्र टाळा. 108 दिवस मांसाहार पूर्ण बंद. घरच्यांनी खाल्लं तरी चालेल, तुम्ही खाऊ नका. घरात भांडणं होतात कारण आपण दुसऱ्यांना बदलायचा प्रयत्न करतो, बदल महाराज करतील. तुमचं काम फक्त सेवा करणं आहे. पहिल्या दिवशी संकल्प करायचा. स्वामी चरित्र सारामृत पारायण करताना संकल्प कसा करायचा बघा, कारण कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही आणि संकल्प योग्य पद्धतीने केला तरच सेवेला दिशा मिळते आणि फलप्राप्ती देखील होते. सगळ्यात आधी हे लक्षात ठेवा की संकल्प म्हणजे काही अवघड मंत्र नाहीत. संकल्प म्हणजे महाराजांशी मनापासून समजा केलेली स्पष्ट आणि प्रामाणिक एक शब्द देणं.
पारायण सुरू करण्यापूर्वी मन शांत करा. शक्य असल्यास आसन घ्या, बसा, स्वामी महाराजांचा फोटो किंवा पादुका समोर ठेवा आणि 2 क्षण डोळे बंद करून मन एकाग्र करा. संकल्प करताना सर्वात आधी महाराजांना नमस्कार करा आणि मनात म्हणा, महाराज मी तुमच्या चरणी आले आहे, माझ्याकडून ही सेवा करून घ्या. त्यानंतर तुमचं पूर्ण नाव घ्या. गोत्र माहिती असेल तर गोत्र सांगा, माहिती नसेल तर काश्यप गोत्र म्हणायला हरकत नाही. हे सगळं मोठ्याने बोलणं आवश्यक नाही, मनात म्हटलं तरी चालतं. फक्त मन खोटं नसावं, इथंच तर खरा अध्यात्माची गरज आहे. तुम्ही किती पारायण करणार आहात ते स्पष्ट सांगा. महाराज, मी आजपासून स्वामी चरित्र सारामृताचे 108 पारायण करण्याचा संकल्प करत आहे किंवा 51 पारायण करण्याचा संकल्प करत आहे, असं ठामपणे म्हणा. किती दिवस किती पारायण हे मनात स्पष्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. आता संकल्पात तुमची इच्छा सांगा. घर, नोकरी, लग्न, संतान, कर्जमुक्ती, घरातील शांतता, अडचण. महाराजांसमोर अगदी आईशी बोलतो तसं मन मोकळेपणाने बोला. शब्द सुंदर असावेत असं काही नाही, भावना खरी असली पाहिजे. महाराज ही सेवा तुमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून करत आहे. माझी ही इच्छा अगदी बघा तुमच्या इच्छेप्रमाणे पूर्ण करा असं म्हणणं फार महत्त्वाचं बरं. संकल्प करत असताना एकच गोष्ट लक्षात ठेवा, हट्ट करू नका, मागणी करा पण निर्णय महाराजांवर सोपवा. तुम्ही म्हणा, माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या, सेवेत काही चूक झाली तर मला माफ करा, माझी सेवा स्वीकारा, एवढं नक्की म्हणा. संकल्प फक्त पहिल्याच दिवशी करायचा आहे, रोज रोज संकल्प करायची गरज नसते. एकदा संकल्प झाला की त्यानंतर फक्त रोज पारायण करायचे आणि श्रद्धा ठेवायची. स्वामी बघा, संकल्प जितका सोपा, सरळ आणि प्रामाणिक असेल तितकी सेवा अधिक प्रभावी होते. महाराज शब्द पाहत नाहीत, ते मन पाहतात. त्यामुळे मनात कपट न ठेवता, अपेक्षा कमी ठेवून, श्रद्धा आणि विश्वास ठेवून संकल्प करा. नारळ, खडीसाखर, प्रार्थना, माझं घर, माझं आयुष्य, माझी इच्छा सगळं महाराजांच्या चरणी अर्पण करा. मासिक पाळी आली तर 4-5 दिवस जाऊ द्या, सुतक आलं तर नव्याने सुरुवात. जास्त पारायण झाले तरी घाबरायचं नाही, फळ व्याजासकट मिळतं. आयुष्यात सगळं करून थकलात ना तरी एकच मार्ग उरतो बघा, स्वामी चरित्र सारामृत. मी 11 गुरुवार केले, 108 पारायण केले तरी अनुभव नाही आला असंही म्हणणारे अनेक भक्त आहेत. हेही प्रारब्धाचाच एक भाग आहे. पण महाराज सेवा कधी वाया जाऊ देत नाहीत. फक्त 108 दिवस महाराजांना द्या, आयुष्य बदलतं हो, खरंच बदलतं. कदाचित पैसा लगेच येणार नाही, पण सुख येईल, मन शांत होईल, घरातील वातावरण हळूहळू निवळायला लागेल. ही सेवा इतकी उच्च कोटीची आहे की मग महाराजांकडे काही मागायची आपल्याला गरजच भासत नाही.
महाराज आपल्याला सगळं देतात हो, पण आपल्याला ती वेळही योग्य असली ना की महाराज देतात. स्वामी चरित्र सारामृत याचे 108 पारायण करताना अनेक भक्त मनापासून सेवा करतात, श्रद्धा ठेवतात, वेळ देतात, पण तरीही काही वेळा अपेक्षित अनुभव येत नाही. त्यामागे कारण असतं सेवा चुकीची आहे. असं नसून सेवेत नकळत होणाऱ्या काही छोट्या मोठ्या चुका असतात बघा. आज त्याच चुका आपण समजून घेऊयात, जेणेकरून आपली सेवा शुद्ध, प्रभावी आणि फलप्राप्ती देणारी होईल. सगळ्यात पहिली चूक म्हणजे घाईघाईत पारायण करणं. स्वामी चरित्र सारामृत हे फक्त वाचायचं पुस्तक नाही, तर ते अनुभवायचे. हा ग्रंथ वेळ नाही, लवकर उरकून घ्यायचंय असं मनात ठेवून पारायण केलं तर शब्द वाचले जातात, पण भाव पोहोचत नाही. पारायण करताना मन शांत असणं, शब्दावर लक्ष असणं आणि महाराज आपल्याशीच बोलतायत, आपण देखील महाराजांशी समजा सोबत बसलोत, महाराज आपल्या समोर बसलेत, आपण महाराजांचं ऐकतोत, असा भाव ठेवणं खूप गरजेचं आहे. दुसरी मोठी चूक म्हणजे रोज वेगवेगळ्या वेळेला पारायण करणं. आज सकाळी, उद्या दुपारी, परवा रात्री, त्याच्या परवा सकाळीच, चुकीचं आहे हे. मन एकाग्र होत नाही वेळ बदलली की. शक्यतो एकच वेळ ठरवून घ्या, त्या वेळेला रोज स्वामी चरित्र सारामृत वाचण्याचा प्रयत्न करा. कधी अडचण आली तर वेळ बदलू द्या, हरकत नाही. म्हणजे अगदी 15 दिवसातून, 1-2 दिवसातून, 4 दिवसातून हरकत नाही, पण सवयीने रोज वेळ बदलणं टाळा. तिसरी चूक म्हणजे नियमांचा अतिताण घेणे किंवा पूर्ण दुर्लक्ष करणे. काही जण इतके नियम लावून घेतात की सेवा ओझं वाटायला लागते, तर काही जण नियमच पाळत नाहीत. स्वामींची सेवा ही प्रेमाची सेवा आहे, खरोखरच प्रेमाची सेवा आहे, भीतीची नाही. काळी वस्त्र टाळणं, मांसाहार वर्ज्य करणं, स्वच्छतेची काळजी घेणं महत्त्वाचं आहे, पण त्यासाठी सतत मनात दडपण ठेवू नका. चौथी चूक म्हणजे सेवा करत असताना सतत तक्रार करणे. अडचणी येतात, त्रास होतो, घरात समस्या असतात, पण पारायण करताना मनात सतत हेच चालू ठेवलं तर सेवा मनापासून होत नाही. सेवा करताना कमीत कमी त्यावेळेस तरी सगळं महाराजांनाच, म्हणजे महाराजांच्या चरणीच आपण सोपून मोकळं व्हायचं. पाचवी आणि सगळ्यात महत्त्वाची चूक म्हणजे अनुभवाची अपेक्षा ठेवणं. मी इतकी पारायणं केली, मला लगेच काय मिळालं, माझं काम अजून का झालं नाही, इथंच तर आपलं सगळं चुकतं. अहो सेवा म्हणजे काय व्यवहार आहे का? मी तुम्हाला एवढं दिलं मग मला तुम्ही एवढं द्या, असं नका करू. तुम्ही फक्त डोळे झाकून सेवा करा. अगदी जसं मी तुम्हाला म्हटलं की आत्ता जरी नाही फळ भेटलं ना, तर व्याजासकट स्वामी आपल्याला त्या सेवेचं फळ देतात. पण कोणत्याही गोष्टीची वेळ येऊ द्यावा लागते.
जसं बघा, स्वामी सेवेत जाणंही सोपं नाही. मग आपल्याकडून जर स्वामींची एवढी सुंदर सेवा घडत असेल तर याचं फळ तर मिळणारच आहे ना. पण थोडा वेळ द्या, थोडे असतील आपले काही प्रारब्ध, त्यानंतर फळ तर मिळणारच. मग फळ इतकं गोड असेल की त्याचा अनुभव लगेच एवढ्या लवकर येत नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.